आता आपण बघताना बघतोय 200
200 काढले तिथे 100च निघाले.
200ची रिसीट आहे.
रिसिटवर 200 लिहिलेले आहेत आणि हातात 100 आले.
आता 100 आले.
समोर लाईव्ह लाईव्ह कंडिशन आहे.
आता आम्ही आपल्या ATM मध्ये पुन्हा कॅश काढण्यासाठी आलो. प्रत्येक जणाचं हातावरचं पोट आहे. प्रत्येक जण आपलं 500चं ट्रान्झॅक्शन करायचं म्हणलं तरी घाबरतोय. 500 जरी टाकले तर तिथं 200 किंवा 300 रुपये, तर 200चं ट्रान्झॅक्शन केलं तर 100 रुपये, 100 रुपये त्यातले निघतात. त्यामुळे काय प्रत्येकाला या अडचणी जाणवतात आहेत. त्यामुळं कुठलंही ट्रान्झॅक्शन आता आम्ही करत नाहीये. ब्रँच जे ऑफिस आहे तिथं जाऊन आम्ही या संबंधित या जो पूर्ण जो विषय चाललेला आहे त्याच्या आम्ही लेखी तक्रार ब्रांच मॅनेजरला आम्ही देतो. नमस्कार, मी विजय क्षीरसागर. आपण बघत आहोत आंबेगाव पठारावर नवनाथ नगरच्या शेजारी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं ATM आहे. त्या ATMमधनं आपण जर ट्रान्झॅक्शन करतोय, आपण स्वतःचे जर पैसे काढतोय, 5000 काढले तर 4.5च येतात. 1000 का अमाऊंट टाकली तर 500 येतात. आपण नागरिकांशी त्यांचा संवाद करूयात, प्रत्येकाच्या ज्या अडचणी आहेत त्या आपण ऐकूया. तर आपलं तुम्ही सांगा, ट्रान्झॅक्शन तुम्ही काय केलं आणि तुमच्या हातात रिसिप्ट कितीची येते आणि पेमेंट किती येतं?
मी काल दुपारी 1:30 मिनिटानं 1,500चं पैसे टाकले, 1,500 रुपये, आणि मला 1000 रुपये आले.
मी 1000 रुपये काल संध्याकाळी टाकले आणि 500 रुपये मिळाले मला.
माझं बी तसंच झालंय.
ते सांगा, एका एका सांगा, एका
सगळ्यांचे तसेच झाले पैसे. आमचे पैसे खूप अडकले सगळ्यांचे.
अहो, एका एकानं बोला.
आता इथं तुम्ही जर बघताल तर ATM मध्ये प्रत्येकजण जो ट्रान्झॅक्शन करतोय, पैसे काढायला जातोय, तर प्रत्येक ट्रान्झॅक्शनला हे 500 रुपये कट होऊन नागरिकांना येतात. हे तर आपण आतमधला ट्रान्झॅक्शन करताना आपण ट्रान्झॅक्शन करताना
परत कमी येणार.
हजारचं करा तुम्ही. त्यांना मी सांगितलं आता.
फॉर एक्झाम्पल म्हणून आपण ट्राय करू ना.
करा, करा.